आज भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका मनुवाद्यानं, वकिलानं, की ज्याला न्यायाचं शिक्षण घेतलेलं आहे, ज्यानं संविधान वाचून वकिलीसारखी डिग्री प्राप्त केलेली आहे, लोकशाही म्हणजे काय असतं याचं बाळकडू ज्याच्या शरीरामध्ये आहे, अशा एका वकिलानं सरन्यायाधीश गवईच्या दिशेनं पायातला बूट काढून फेकून मारावा, ही गोष्ट देशाला, देशातल्या न्यायव्यवस्थेला आणि देशातल्या लोकशाहीला कलंक लावणारी आहे. आणि म्हणून सातारा जिल्ह्यातला तमाम आंबेडकरवादी, तमाम भारतीय, ज्याने ज्याने या संविधानाला स्वीकारले तो प्रत्येक जण, मग तो SC, ST, OBC, open सर्वच, म्हणजे नुसत्या एका जातीचा नाही तर सर्व जातीच्या लोकांनी त्याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचा आज जागर झालेला आहे. पण नुसता जागर झाला की आपलं काम संपलं असं अजिबात नाही. आता आपल्याला संविधानाला सुरक्षित करण्यासाठी ही लढाई लढायची आहे आणि ही लढाई लढण्यासाठी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता आता पूर्वीसारखा विखुरलेला राहिला नाही, तर एका बुटानं जिल्ह्यातला सर्व कार्यकर्ता एकत्र आणलाय. त्याने एवढीच घोषणा दिली की तो काय म्हणला, सनातन्याचा विजय असो, बरोबर ना, असं काहीतरी म्हणाला आणि घोषणा देऊन गेला. मग त्याच्या एका घोषणेनं आमच्यातला बाबासाहेब जागा झाला आणि आता आम्ही एकदा ठरवून टाकलेलं आहे की हे का होतं, ह्याच्या मागचं प्रमुख कारण काय, हे कशामुळं होतं, ह्याच्या या मुळाशी जाण्याचा निर्णय आता इथं बसलेल्या प्रत्येक संघटनेच्या कार्यकर्त्याने घेण्याचं ठरवलेलं आहे. बाबासाहेब म्हणाले होते की तुम्हाला मी या देशाचा मालक बनवतो आणि मालक म्हणून तुम्हाला या देशाचा सर्वोच्च पदावर विराजमान होण्याची संधी उपलब्ध करून देतो. मग राणीच्या पोटातला राजा ना करत झोपडपट्टी सुद्धा उद्याच्या पंतप्रधान जन्माला येणार, ही घोषवाक्य बाबासाहेबांचं होतं. आणि त्या घोषवाक्याला आम्ही न जागल्यामुळं, त्या घोषवाक्याला आम्ही न स्वीकारल्यामुळं आणि पैशातून आणि सत्ता आणि सत्तेतून पैसा हे गणित मांडल्यामुळं खरं तर भूषण गवईच्या दिशेने तो गेलेला बूट होता. जर तो गेलेला बूट जर आम्हाला यातना देत असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाला जागर करत आम्हाला या देशामध्ये आता सत्ता परिवर्तन करायचं आहे.
अब नोट पे वोट नहीं चलेगी, नोट पे वोट नहीं चलेगा, अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी सगळ्यांना बोलवलंय. कदाचित माझ्याबरोबर आलेल्या कुणा कार्यकर्त्याला राग येईल, कुणा कार्यकर्त्याला वाईट वाटेल, पण एकदा ठरवून घ्या, बाबासाहेबांना सुरक्षित करायचं असेल, संविधान या देशाला सुरक्षित ठेवायचं असेल, तर आम्ही आमचं मत न विकता या देशामध्ये परिवर्तन करू आणि आम्हाला अभिप्रेत असलेली व्यवस्था जन्माला घातली तर कुणाला घास नाही आहे तिथलं बूट फेकून मारायचा. म्हणून यानंतर जर तुम्हा आम्हाला जर या देशामध्ये आंबेडकरी विचार जिवंत ठेवायचा असेल, संविधानाला सुरक्षित करायचं असेल आणि भारत माझा देश आहे हा भारत सुरक्षित करायचा असेल, तर इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्ता यांनी शपथ घ्यावी की आता मत घेण्यासाठी, मताला विकण्यासाठी कुणाच्या दारात जाणार नाही. मताची विभाजन होत असताना ते होऊ देणार नाही आणि त्याचबरोबर मताची किंमत होऊ देणार नाही, कारण एक मत या देशाचा पंतप्रधान बदलतं. हा सेकंद.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशावर भिरकवलेला जो बूट आहे तो कोणी व्यक्तीवर नाही, तर संविधानानं दिलेल्या अधिकार दिलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्यावर भिरकवलेला बूट आहे. लोकप्रतिनिधींच्यावर भिरकवलेला बूट आहे. लोकशाहीच्या सर्व स्तंभावर भिरकवलेला हा बूट आहे. आणि आज जो इथं आंबेडकर अनुयायी किंवा भारतीय घोषवाक्य आहे, संविधान के सम्मान में हम सब भारतीय मैदान में, भारतीय म्हणून आम्ही सर्वजण इथे एकत्र आलो. कशासाठी आलो? तर हा भिरकवलेला बूट श्री गवई यांच्यावर नसून प्रत्येक जणावर, तुमच्या आमच्या सर्वांच्यावर आहे. आणि ह्या बुटाला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा असा बूट उचलण्याची ताकद कोणत्या हातामध्ये येऊ नये म्हणून ही वज्रमूठ या ठिकाणी बांधली गेलेली आहे. ऐतिहासिक साताऱ्यातून सुरू झालेली प्रत्येक चळवळ यशस्वी झालेली आहे. आज ही चळवळ या ठिकाणी सुरू होते की जो बूट ज्या ताकदीनं संविधानाच्या विरोधात उभा राहतो, तो बूट उचलणारा हात कशा पद्धतीनं मोडून टाकायचा, त्यासाठी ही वज्रमूठ आहे, एवढंच सांगतो.
त्यामुळे प्रमुख प्रमुख जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांना गेटच्या समोर यायचं आहे. प्रथमतः निवेदन दिले जाणार आहे. Hello, hello, mic check. Hello, mic check. Hello, mic check. Hello, hello. सर्वांना सर्व नेत्यांनी पुढे यायचं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मग पुढील कार्यक्रम सुरू होणार आहे. हॅलो, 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 सर्वांना जय भीम. सर्वांनी जरा एक मिनिट लक्ष द्या. मोर्चाची सांगता होण्यापूर्वी, अजून सांगता झाली नाही. सर्वप्रथम सगळ्यांनी आता आहे त्या जागी खाली बसून घ्यायचंय. काही वेळात मोर्चाच्या अंतिम प्रदर्शनात चालू होईल. या मोर्चाचे सर्व समन्वयक, प्रमुख समिती, हे सगळे जोपर्यंत जोपर्यंत सगळ्यांना या स्टेजवर घेतलं जात नाही, ज्या काही आपल्या भावना, घोषणा बंद करा जरा 5 मिनिटं. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, घोषणा बंद करा, घोषणा बंद करा. या ठिकाणी माझ्याकडे जे लिस्ट दिली जाईल, त्या लिस्ट मध्ये आपल्या या संविधान संघर्ष मोर्चासाठी ज्या प्रमुख सगळ्या संघटना यांचंच एक समन्वय असलेले सर्व समन्वय, सर्व प्रमुख समन्वयक, मोर्चात आलेले सर्व आसपासचे सर्व
बंधूंनो, सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. सर्वांना या ठिकाणी क्रांतिकारी जय भीम. सर्वांनी जय भीम आवाज द्यायचा, आवाज. जय भीम. अरे, इन कारों से ना देखो इन दलितों को, अरे इन कारों से ना देखो इन दलितों को, यह क्रांति पलती है.
बगावत हम नहीं करते, ये तो हमारी गलती है. काश बगावत करते तो पूरी दुनिया को हिला देते. अरे माँ कसम, माँ कसम, इस देश में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर की घटना ना होती तो पूरी दुनिया को जला देते. ही रग, ही धग, ही आग इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या नसा नसामध्ये, रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये धुमसते आहे, धगधगते आहे. आणि म्हणून या भीमाई भूमीमध्ये आंबेडकरवाद्यांचा हा जलवा, हा जल्लोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. मी तमाम आंबेडकर अनुयायांचं या ठिकाणी संविधान संघर्ष मोर्चाच्या वतीनं सहर्ष हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाही.
तर संविधान नसेल तर लय बेकार अवस्था आहे. त्यांचं संविधान लय वेगळं आहे. आपल्याला त्या संविधानानं देव बी पूजू दिलेलं नाही. मला सांगा, वाटल ते बाबासाहेब.